कारलं चवीला कडू असतं म्हणून karlyachi bhaji खायला आवडत नाही. karlyachi bhaji तुम्ही वेगळ्या प्रकारे बनवली असेल, चवही घेतली असेल, पण कारलं न उकडता न वाफवता कडू होऊ नये म्हणून सोप्या पद्धतीने कारल्याची रेसिपी तयार करूया. नमस्कार, मी ज्योती, jyotis kitchen सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
मी इथे पाव किलो इतके कारले घेतले आहे. तीन कारले आले आहेत. मी ते आधी स्वच्छ धुवून घेतले. त्याला अशा उभ्या चिरा मारून घ्यायच्या आहे आपल्याला. तुम्ही याऐवजी छोटे छोटे कारले घेतले तरीही चालतात. मला हे मध्यम साईजचे कारले मिळाले होते, मी ते आणले. असे उभ्या चिरून घ्यायचे आहे. आपण जे वांगे चिरतो ना त्या पद्धतीने अशा काप मारून घ्यायच्या कारल्यांना. ह्या पद्धतीने असे चिरायचे आहे. मी दोन्हीही कारले असे चिरून घेणार आहे. एका भांड्यामध्ये मी इथे थोडं पाणी टाकून घेतलं. हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे यामध्ये. चिरून घेतलेली कारले ह्या पाण्यामध्ये अर्धा तास आपल्याला भिजून ठेवायचे आहे. झाकण ठेवायचं आणि अर्धा तास यामध्ये छान मुरू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण कांदा भाजून घेऊया. मी इथे जाळीवर दोन कांदे ठेवले, ते ठेचून घेतले आधी. पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या, एक लसूणची संपूर्ण कांडी घेतली आणि सुकं खोबरं घेतलं. सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चटका बसू शकतो. मी हे चाकूनेच भाजून घेत आहे. मध्यम गॅस ठेवायचा आहे. खोबऱ्याला जाळ लगेच पेट घेतो. उलटं करायचं आणि भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपलं छान भाजलं, प्लेटमध्ये काढून घेऊया. मिरच्याही आपल्या छान भाजत आल्या आहे. छान त्याला हलवत अशा भाजून घ्यायच्या आहे. मिरच्या आपल्या छान भाजल्या आहे. प्लेटमध्ये आपण त्या काढून घेऊया. हे असं भाजून घेतलं ना भाजीला एक मस्त अशी चव येते. गावरान पद्धतीने आपण ही भाजी करणार आहोत.
लसूण आणि कांदेही छान भाजून घ्यायचे. लसूण आपला छान भाजला आहे, तोही काढून घ्यायचा. लसूण भाजल्यामुळे लवकर त्याची साल निघते, चोळलं का लगेच निघून जाते. कांदे आपले छान असे काळे भाजले, जास्त काळे नाही करायचे. सर्व आपले मसाले इथे भाजून झाले. कांदे आपले छान भाजून झाले. खोबरं मी ठेचून घेतलं, तीळ घेतली, हिरवी मिरची आणि लसूण. गॅसवर आता तवा ठेवला. कांदे आपल्याला तेलामध्ये अजून भाजून घ्यायचे आहे. हे भाजल्यामुळे भाजीला मस्त अशी चव येते. चुलीवर किंवा गॅसवर असे भाजल्यावर कोणी कोणी तसाच मसाला करून घेतात, पण असे तव्यावर तेल टाकून भाजल्यामुळे मसाल्यालाही छान चव येते. असा कांदा बारीक करून भाजायचा आहे ह्या पद्धतीने. आणि सर्व आपण इथे तीळ आणि मी थोडेसे दोन चमचे फुटाणे घेतले होते, तेही एकत्रच आपल्याला सर्व भाजून घ्यायचं आहे. ऑलरेडी त्यामध्ये तेल होतं, मी तेल नाही टाकलं. थोडंसं आलं टाकायचं आहे आणि छान मिक्स करायचं आहे. दोन ते तीन मिनिट कमी गॅसवर छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मसाला आपला छान भाजला, थंड होऊ द्यायचा आहे. मी इथे एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये मसाला टाकून घ्यायचा. कोथिंबीर घेतली, दोन चमचे धनिया पावडर टाकली, गरम मसाला एक चमचा, अर्धा चमचा मिरची पावडर. झाकण लावायचं आणि याला थोडं कोरडं फिरून घ्यायचं आहे मिक्सरला. त्यानंतर अजून थोडंसं पाणी टाकायचं आणि याची छान बारीक अशी बारीक असं वाटण तयार करायचं. ह्या पद्धतीने मसाला आपला छान बारीक झालेला आहे. आता कारली चेक करूया, अर्धा तास झालेला आहे. कारली ह्या पाण्यामध्ये छान मुरली आहे. कारल्यांमधलं आपल्याला संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, सर्व कडवटपणा निघून जातो. त्यामध्ये जर निब्बर बी असेल तर ती काढून घ्यायचं आहे. कवळं असलं तर ठेवलं तरी काही हरकत नाहीये, निब्बर असलं तर काढून घ्यायचं आणि छान असं पिळून पिळून घ्यायचं आहे. कारल्यांचे तुम्ही दोन भागही करू शकता, ह्याच पद्धतीने असे चिरून घ्यायचे आहे. सर्व कारल्याचं मी इथे पाणी काढून घेतलं आहे. गॅसवर आता कढाई ठेवली, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. कारली सोडायची आहे. तेलामध्ये आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. एकसारखी त्याला हलवत आपण ही कारले छान अशी मऊ हो होईपर्यंत परतून घेणार आहोत. आपण ती आधीच मिठाच्या आणि हळदीच्या पाण्यामध्ये ठेवली होती, त्यामुळे छान मऊ पडली आहेत. तीन ते चार मिनिटांमध्ये ही कारली छान मऊ होतात. तेलामध्ये अशी तळून घ्यायची आहे.
छान अशी परतली आहे, मऊ झालेली आहे. आपण आता कारले काढून घेऊया एका ताटामध्ये. बऱ्याच जणांना karlyachi bhaji आवडत नाही, पण ह्या पद्धतीने नक्की तयार करून बघा, खूप छान होते, अजिबात कडूही लागत नाही. जे न खाणारे आहेत तेही खातील. त्याच तेलामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया. बारीक केलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. मस्त असं तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. अशी गावरान पद्धतीने मसाल्यातली karlyachi bhaji नक्की तयार करून बघा. आपल्याला हा मसाला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. मसाल्याला छान तेल सुटलं, त्यामध्ये कारले टाकून घ्यायची, छान मिक्स करून घ्यायची आहे. एक मिनिटभर मसाल्यामध्ये कारली छान होऊ द्यायची. त्यानंतर पाणी टाकायचं आहे. मी इथे गरम पाणी वापरत आहे. आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आधीच कारली वाफून घेतली होती, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही कारली शिजण्यासाठी. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे, छान हलवून घ्यायचं आहे. अधुरं असं झाकण ठेवायचं, कमी गॅसवर छान शिजू द्यायचं आहे, म्हणजे तरीही छान येते आणि उतूही जाणार नाही. ह्या पद्धतीने झाकण ठेवून karlyachi bhaji सात ते आठ मिनिट कमी गॅसवर छान शिजू द्यायची आहे. सात ते आठ मिनिटांनंतर चेक करूया. कारली आपली छान तयार झालेली आहे, मस्त अशी तरी आलेली आहे. ही karlyachi bhaji तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. मस्त अशी तर्रीदार गावरान पद्धतीने karlyachi bhaji तयार झाली. मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मस्त अशी खायची. अशा पद्धतीने गावरान मसाल्यातली karlyachi bhaji नक्की तयार करून बघा. करून बघा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ते. आणि छान छान रेसिपी बघण्यासाठी Jyoti's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.